हे सेटवर होतं पुस्तक असंच, ते मी चोरून आणलंय वाचण्यासाठी. पण पुन्हा मी जसं म्हणलं तसं प्लास्टिकचा कमीत कमी वापर व्हावा ह्याच्यासाठी मी काय करू शकते, तर मी स्वतःचं पाणी घेऊन फिरू शकते. फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे मेकअप दादांना आम्ही नेहमी त्यांच्या पाया पडतो जेव्हा ते मेकअप करतात तेव्हा, कारण मला असं वाटतं कलाकाराच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग हा मेकअप आहे. हाय, नमस्कार, मी abhidnya bhave म्हणजेच तारिणीमधली कौशिकी, आणि आज तुम्ही मला सेटवर भेटायला आला आहात. सो मी आज तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या मेकअप किटमध्ये काय काय आहे. सो ही मेकअप रूम बघितलेली आहे आता तुम्ही. आता आपण वळूया मुद्द्याकडे. सगळ्यांच्या आवडीचा मुद्दा म्हणजेच what's in my bag. So मी जेव्हा येते तेव्हा माझं माझी ही बास्केट मी बनवते आल्या आल्या. त्याच्यात काय काय असतं ते मी तुम्हाला सांगते. आता हे ह्या मी गोष्टी ज्या घालून येते, वॉच आहे, कानातली आहेत, मंगळसूत्र आहे हातातलं वगैरे, गाडीची चावी, गॉगल असेल तर गॉगल किंवा चष्मा असेल तर चष्मा ह्याच्यात ठेवते, कारण पटकन लागतो, मग ते कुठे बॅगेत शोधत बसायचं. सो हा एक हे बास्केट आहे. It is a deo roll on, जे आम्हाला अत्यंत गरजेचं असतं, कारण आम्ही तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप छान थंडीत काम करतो, पण तसं नाही आहे. आम्हाला भयंकर घाम येतो आणि just to stay away from uncomfortable situations. हे त्याच्यानंतर हा आहे, this is concealer spray, म्हणजे हेअरच्या ज्या फटी असतात त्या कन्सील करण्यासाठी. कुठे जर का ते अगदीच ऑड दिसत असेल तर you can conceal it with this. आणि चार्जर फोनचा, येस, आणि परफ्यूम. प्रत्येक शॉटला बोलवण्याच्या आधी एक रिच्युअल घडतं या मेकअप रूममध्ये, आणि मग मी शॉटला जाते. सो हे मी हँडी ठेवलेलं आहे इकडे. हे सेटवर होतं पुस्तक असंच, ते मी चोरून आणलंय वाचण्यासाठी. आणि ज्याच्याशिवाय आपण कोणीच जगू शकत नाही, पाणी. प्रत्येक वेळेला बॉटल उघडायची. ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी प्लास्टिकच्या बॉटलची फार मोठी फॅन नाही आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की सेटवर सुद्धा आपापली बाटली आणली आणि ती रिफिल केली की आपण खूप प्लास्टिकचा जो कचरा होतो तो आपण वाचवू शकतो. आणि ह्या विचारानेच मी माझा एक, काय म्हणू आपण त्याला, mug or what do you call it, sipper, tumbler, oh tumbler. So हा टम्बलर मी आणलेला आहे फॅन्सीसा.
आणि ह्याच्यातनंच मी पाणी पिते. रिफिल करताना फक्त बिस्लेरीच्या ज्या मोठ्या मोठ्या कॅन्स असतात त्याच्यातनं रिफिल करून मी पाणी पिते. शक्यतो माझ्याकडे हँडी माझ्या गाडीत पण असतात बाटल्या, सो मी इकडच्या फार वापरत नाही. बाकी कशासाठी असं नाही, अनहायजेनिक आहे वगैरे अशातला काहीच भाग नाही. पण पुन्हा मी जसं म्हणलं तसं प्लास्टिकचा कमीत कमी वापर व्हावा ह्याच्यासाठी मी काय करू शकते, तर मी स्वतःचं पाणी घेऊन फिरू शकते. ह्याच्यासाठी हा केलेला प्रयत्न. आणि आणि तुम्ही जर कॅमेरा असा पॅन कराल का, टर्न the camera pan, Bappa. So me makeup रूममध्ये जेव्हा आले पहिल्यांदा तेव्हा मी सगळ्यात पहिले माझे बाप्पा आणले, त्यांची प्रतिष्ठापना केली. प्रतिष्ठापना म्हणजे मी त्यांना विराजमान केलं इकडे ह्या जागी, कारण इकडे आमचा मेकअप होतो. मेकअप आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे मेकअप दादांना आम्ही नेहमी त्यांच्या पाया पडतो जेव्हा ते मेकअप करतात तेव्हा, कारण मला असं वाटतं कलाकाराच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग हा मेकअप आहे. सो आधी बाप्पाची प्रतिष्ठापना झाली ह्या ठिकाणी, कारण इकडे मेकअप केला जातो. दुसरी माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडं. सो मी छोटंसं मनी प्लांट इकडे आणलेलं आहे. ते मी जेव्हा मला कळलं, बरं ह्याच्या मागची स्टोरी स्टोरी नाही पण हा माझा विचार आहे की जेव्हा मला कळलं की मी ह्या सिरियलचा भाग होणार आहे तेव्हा मी हे छोटूसं मनी प्लांट ह्या छोट्याशा बॉटलमध्ये पाणी घालून ठेवलं होतं. तेव्हापासून ते वाढतंय. सो आता हे आमच्या सिरियलसारखं खूप छान वाढणार आहे असं मला वाटतं. So that is a feeling की मला असं वाटतं की आपले सगळे जे महत्त्वाचे एलिमेंट्स आहेत आपल्या आयुष्यात ते आपण एकत्र घेऊन जावं. सो हे, आणि सकाळी हा दिवा लागतो बाप्पाच्या बाजूला. आज ॲक्च्युली फूल मागितलं होतं मी, पण त्यांच्याकडची फुलं संपली होती म्हणून फूल नाही, नाहीतर बाप्पाच्या समोर रोज एक फूल असतं. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. ह्याच्या नंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे मेकअप. बरं, हे आम्हाला मेकअप किट. आता आपण वळूया माझ्या मेकअप किटकडे. सो ही आहे माझी ती मेकअप किट जी मी सेटवर घेऊन जाते. ही मला शरूने दिलेली आहे, by the way, Sharvari Lohkare, Manjiri मंजिरीने मला ही मेकअप पाऊच दिलेला आहे हा. सो ह्याच्यातला मी बेसिक आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे ज्या मला खूप जास्त गरजेच्या आहेत असं मला वाटतं, ज्या मी डे टू डे यूजमध्ये वापरते. सेटवर तर खूप डिटेल्ड लागतात, पण डे टू डे यूजवालं मी तुम्हाला सांगते. कन्सीलर आहे हे हुदा ब्युटीचं. ह्याचं कव्हरेज अप्रतिम आहे. It is very long lasting. Even outdoor शूट्समध्ये सुद्धा हे खूप छान टिकतं आणि एवढूसा डॉट खूप छान पसरतो. सो सॉरी, <laughs> हुदा ब्युटीचं हे कन्सिलर. त्याच्यानंतर सो मी आयब्रो पेन्सिल वापरते आणि मग त्याच्यानंतर हे it is a mascara, eyebrow mascara जो मी वापरते आणि त्याच्यामुळे छान अशा ठसठशीत दिसतात माझ्या आयब्रोज. त्याच्यानंतर ब्लश ऑन हा माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं कुठलाही कलर तुम्ही कुठेही बाकी ठिकाणी लावला नाही तरी ब्लश ऑन असा छान पाहिजे. आणि तो बेनिफिट नावाचा एक ब्रँड आहे ज्याचा मी ब्लश ऑन टिंट वापरते on my cheeks also and on my lips also. आणि ह्याचा कलर खूप नॅचरल आणि सनकिस्ड आहे, सो त्याच्यामुळे मला हा खूप जास्त आवडतो आणि लाँग लास्टिंग आहे परत. आणि बस ॲक्च्युली बेसिक माझा जो मेकअप असतो ना तो तेवढाच असतो. बाकी मी काही मस्कारा आणि आय शॅडो वगैरे ह्या फंदात पडत नाही. मला असं नॅचरल लुक खूप आवडतो. आज जर तुम्ही बघत असाल तर जरा छान मी वेगळ्या प्रकारचं जॉमेट्रिक लायनर केलेलं आहे. जर तुम्हाला माझा हा प्रयास आवडला असेल तर झूम करा. हे बघा, there is a triangle and there is a dot. जे इकडे आलं त्यांनी सांगितलं तुमच्या आईजला काहीतरी लागलंय. खूप अपमानास्पद वाटलं मला, कारण मी खूप प्रयत्नांनी तो छान लायनर केलं होतं. पण हे मी कुठेतरी बघितलं होतं and I found it very interesting. मला असं वाटतं की प्रत्येक कॅरेक्टरचा ना एक एलिमेंट असतो आणि मला असं वाटतं कौशिकी ही एवढी शार्प आहे की तिचं लायनरसुद्धा खूप शार्प हवं, टू the point. त्याच्यात खूप भावना आणि खूप असं मिक्स वगैरे करणं नाही, जे आहे ते आहे, तसं माझं लायनर आहे. सो आणि हां आणि हा मी छोटासा माझा स्प्रेही ठेवते. This is a small spray that I carry. कधी जर का मला वाटलं की मला खूपच कुठल्या मीटिंगला जायचं आहे किंवा खूप मी उन्हात आहे तर पटकन स्प्रे करून you can just go. आणि lip balm, that is a basic that. बाकीचे सगळे खूप डिटेल्ड डिटेल्ड पण देऊ का? ओके, सो डिटेल्ड आता मेकअप पाऊचमध्ये अजून तुम्हाला दाखवते. हा माझा मस्कारा आहे. So this is also Benefit mascara. So okay, ही मला गोष्ट माझ्या एका मैत्रिणीने सांगितलेली आहे, सुरभीने, which made a lot of sense. आणि मला असं वाटतं की खूप मुलींनी ही गोष्ट समजून घेणं फार गरजेचं आहे की आपण जेव्हा मेकअपचे प्रोडक्ट्स वापरतो तेव्हा आपण खूप मोठे मोठे प्रोडक्ट्स घेऊन येतो, you know, खूप लार्ज प्रोडक्ट्स, मिनी प्रोडक्ट्स नाही आणत. आणि मग ते लार्ज प्रोडक्ट्स खूप असल्या कारणाने त्या पर्टिक्युलर प्रोडक्टचा नंबर खूप वर्षांनी येतो जेव्हा कदाचित त्याची एक्सपायरी झालेली असते. सो प्रत्येक वेळेला आता जेव्हा when I invest in any big brand तेव्हा मी मिनिएचर्स घेऊन येते. त्याचं कारण हे आहे की हे पटकन वापरले जातात, ते सुकत नाहीत आणि खूप टिकतात, पण ते पटापट वापरून आपल्याला संपवता येतात आणि ते खराब होत नाहीत बेसिकली. सो मी सगळ्या जे मिनिएचर्स आणते आजकाल, हे बघा, हे दोन miniature, this is like a translucent powder. आणि मिनिएचर्स ॲक्च्युली इकॉनॉमिकली ते साधारण सेमच पडतात, पण मला असं वाटतं ना की प्रोडक्ट वाया गेला ना किंवा मला फेकावं लागलं की मला खूप जीवावर येतं, कारण प्रोडक्ट्स फार महाग असतात. सो मी प्रत्येक वेळेला मिनीजच कॅरी करते. आता हा ब्लश ऑन आहे, अगेन बेनिफिटचा ब्लश ऑन जो मी मिनी मिनिएचरमध्ये घेतलेला आहे. सो ही एक ट्रिक आहे जी मला मैत्रिणीने सांगितली आणि ती मला खूप जास्त आवडली, कारण प्रोडक्ट्स वेस्ट करायला मला आवडत नाही. आणि हां, आणि लिपशेड्स आहेत दोन तीन, मी तुम्हाला दाखवते लिपशेड्स. एक दिस is सेफोराची लिपशेड, ऑरेंजिश आहे थोडीशी. मी आता कौशिकीसाठी ॲक्च्युली ऑरेंजिश शेड ठेवलेली आहे लिप्सना, थोडं नॅचरल, खूप भडक ऑरेंज नाही, संत्री ऑरेंज नाही, पण <laughs> नॅचरल अशी ऑरेंज शेड. त्याच्यानंतर फेस्टिव्हसाठी मी मॅकची एक लिपस्टिक वापरते, which is a little reddish थोडीशी, आणि ही मी ना ब्लेंड करते. ॲक्च्युली I am मी खूप मोठी फॅन नाही आहे खूप बोल्ड लिप्सची, कारण मला असं वाटतं, मला खूप आवडतात बोल्ड लिप्स ॲक्च्युली, पण मला असं वाटतं ते माझ्यावर फार छान नाही दिसत आणि स्क्रीनवर तर अजिबातच नाही. त्याच्यामुळे मी हे जे खूप भडक कलर्स तुम्हाला दिसत आहेत ते मी खूप ब्लेंड करून वापरते, त्याच्यामुळे हे फार पटकन संपत नाहीत. <laughs> अनदर रिझन. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मी लायनरमध्ये इन्व्हेस्ट करते ना तेव्हा मी नेहमी स्केच पेन लायनर्स जे असतात किंवा इंक लायनर्स जे असतात त्याच्यात इन्व्हेस्ट करते, कारण ह्यांनी तुम्हाला खूप वेगवेगळे शेप्स खूप इझिली देता येतात. प्रॅक्टिस करायची असेल किंवा तुम्हाला जर ते जमत नसेल तर this is the best best practice, कारण तुम्हाला जे एक एंड लागतो, परफेक्शनचा स्ट्रोक लागतो, तो ह्याच्यातनं एकदम करेक्ट येतो, जरी तुम्ही प्रो नसाल तरीही. So I like this ink liner. हे कुठलं आहे? N Y X, N Y एक्सचं इंक लायनर आहे. आणि काजळ, पण मी काजळ नाही वापरत फार, पण तरी मी तुम्हाला सांगून होते, के ब्युटीचं काजळ. हे फक्त मी कधी जर का मला स्मोकी आईज करायचे असतील तर मी फक्त वरती वापरते आणि ते ब्लेंड करते छान, and I give a smoky effect. And this is a two way brush. मला ॲक्च्युली ना असे ब्रशेस आवडतात. हे बघा, आता हा आणि हा powder brush. Okay, foundation powder.
Now this is a concealer brush, म्हणजे कन्सिलिंग तुम्ही छान करू शकता ह्याच्यातनं. आणि इकडे पण आहे ना? नाही, हां इकडे पण आहे, उघडत का नाही आहे? आणि ह्यानी मी आय शॅडो करते. सो इझी टू कॅरी हवं सगळं आयुष्यात, मला असं वाटतं. खूप गोष्टी एकत्र घेऊन फिराव्या लागू नये ह्याच्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. But is a very good. हा मार्सचं आहे हे फोर इन वन, हे खूप हँडी आहे, खूप जास्त हँडी आहे. आणि हा ही माझी फेवरेट शेड आहे. ही मसाबा लव्ह चाइल्ड नावाचा एक ब्रँड आहे, त्याच्या शेड्स खूप अप्रतिम आहे आणि त्याची ही कॉफी शेड तर म्हणजे it is amazing. Pigmentation कमाल आहे हे बघा, आणि खूप कमालीचा असा नॅचरल ब्राऊन कलर आहे जो आपल्या साधारण इंडियन लिप्सचा थोडासा असतो. So this is my makeup kit जो मी सेटवर घेऊन जाते. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी कुठला बेस वापरते तो. ओके, सो बेसच्या बाबतीत माझं असं मत आहे की बेस हा खूप कमी असावा, खूप नॅचरल असावा, खूप असा केकी म्हणजे साधारण एक चेहऱ्यावर कोणीतरी काहीतरी थापलंय असं दिसू नये. आणि म्हणून मी दोन माझ्या शेड्स मिक्स केलेले आहेत. एक आहे easy blur by Huda Beauty आणि एक आहे क्लिनिकची शेड. या दोन्ही लिक्विड लायनर्स मिक्स करून अप्रतिम कव्हरेज मिळतं, खूप जास्त टिकतं आणि अजिबात हलकं, म्हणजे चेहऱ्यावर काहीच केल्यासारखं, म्हणजे मेन आपले प्रॉब्लेम एरियाज असतात ते पूर्णपणे क्लिअर होऊन जातात. So I love these two brands. आणि as I told you miniature, so मला आय शॅडो पॅलेटसुद्धा ॲनेस्थेसिया बेवर्ली हिल्सचं, सो ह्याचं मी एक बेसिकचं आय शॅडो पॅलेट आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं गाईज, मला माहिती आहे की आपण बेसिक जेव्हा मेकअप करतो आणि बाहेर जातो तेव्हा आपण नुसतं मॉइश्चरायझर लावतो, पण नाही, सनस्क्रीन हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि हे मला ओव्हर the years कळलेलं आहे, कारण ह्या लाईट्समुळे सुद्धा आमच्या खूप जास्त काय म्हणू आपण त्याला, स्किन डार्कनिंग इश्यूज होतात. सो हे मला किशोरीताईने सांगितलं होतं खूप आधी, कारण तिला हा त्रास झाला होता. सो तिने मला सांगितलं होतं, किशोरी आंबे यांनी, की अभिज्ञा प्लीज यूज सनस्क्रीन. आणि तेव्हापासनं मी सगळ्यात आधी मेकअपच्या आधी मी बाहेर जाऊ किंवा मी कुठेही जाऊ, जनरल कोणाला भेटायला जाऊ, तरीही मी सनस्क्रीन लावूनच घराच्या बाहेर पडते, फक्त चेहऱ्याला थोडंसं. आणि दिस is my favourite, हे आहे रेअर ब्युटीचं कटिंगसाठी. हे एवढं स्मूथ आहे आणि it glide so well. आणि मला ना खूप कॉन्टुरिंग केलेलं मला अजिबात आवडत नाही. ह्यानी एवढा स्मूथ पण एवढा शार्प इफेक्ट येतो ना आणि it blend so वेल की अगदी असं म्हणजे ते एक वेगळा भाग दिसतो तसं अजिबात दिसत नाही. So this is again a very good investment. So yes guys, हा आहे थोडक्यात माझा मेकअप पाऊच. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्या सगळ्यांपेक्षा महत्त्वाची गोष्ट काय आहे बरं, जी अभिज्ञा कॅरी करते, चष्मा. कारण नट्टेपट्टे करायला काही दिसलंच नाही तर काय उपयोग. <laughs> त्याच्यामुळे माझ्या बॅगमध्ये नेहमी, रादर हा इकडे बाहेर असतो, पण आज मला काढायला वेळ नाही मिळाला. सो चष्मा is a necessity, कारण आम्हाला लांबचं दिसत नाही आणि I think आता थोड्या वर्षांनी आम्हाला लांबचं आणि जवळचं दोन्ही दिसणार नाही. सो <laughs> बेस करताना एकतर जसं मी तुला म्हणलं तसं जेव्हा बेस आपला डिसओरिएंट होतो, त्याचं कारण एकमेव हे हे आहे की तुमच्या स्किनला जेवढा प्रोडक्ट गरजेचा आहे त्याच्यापेक्षा एकतर जा जास्त वापरला जातोय आणि दुसरं म्हणजे तुम्ही तुमची स्किन समजून घेतलेली नाही आहे. सो मला शक्यतो स्किनवर घाम येत नाही, पण जर घाम येत असेल तर त्याच्यासाठीचे वेगळे प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे तुम्हाला जर खरंच स्किनला खूप घाम येतो तर मग तुम्ही लिक्विड वापरून काहीच फायद्याचं नाही आहे. You have to stick to Derma किंवा क्रायलॉन ह्या टाईपचे प्रोडक्ट्स. सो बेसिक स्किन समजून घेणं भयंकर गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे primer is an important thing, हे मी तुम्हाला सांगायला विसरले. सो वेनेवर मी अख्ख्या माझ्या चेहऱ्याला बेस लावते तेव्हा सगळ्यात पहिले पिक्सीचा ग्लो मिस्ट आहे. This is like a skin prep. हा अख्खा माझ्या चेहऱ्यावर स्प्रे स्प्रे करून त्याच्यानंतर मी तो ब्लेंड करते. सो तो फिक्स पटकन होतो मेकअप. आणि समजा मला कुठे घाम आला तर तो होल्ड ऑन करून ठेवतो. सो फिक्सिंग प्रोडक्ट्स हे खूप महत्त्वाचे आहेत आणि तुमच्या स्किनला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार प्रोडक्ट्स वापरणं खूप गरजेचं आहे. पण ते you know I tell you frankly, हे मी सांगून कदाचित तुम्हाला ती इन्फॉर्मेशन पुरी नाही पडणार. तुम्हाला तुमचा अभ्यास करणं भयंकर गरजेचं आहे. जर तुम्ही अशा फील्डमध्ये आहात where glamour is you it you are related to glamour, मग तर खूपच गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या स्किनला समजून घेणं. हे म्हणजे मी हे बघ, बेसिक मी माझं ठरवलेलं असतं की मला फार मेकअप नको आहे, हे माझा फिक्स आहे डोक्यात. So then what I can do is I can play around with colours किंवा I can play around with liners जे फार म्हणजे खूप हेवी नसणार आहेत. ह्याच्यात मी प्ले अराउंड करू शकते, मी लिपस्टिक्समध्ये प्ले अराउंड करू शकते. सो जेव्हा आता हा समजा लुक ठरला तर आता घरात गणपती बसलेत असा सीन आहे. सो म्हणून मी थोडंसं एक वेगळ्या प्रकारचं लायनर करण्याचा प्रयत्न केला होता, जे मला मी जे मी एकीकडे बघितलं होतं आणि जे मला भयंकर आवडलं होतं. सो आता मी ठरवलं आहे की जेव्हा केव्हा काही फेस्टिवल असेल किंवा घरात काही फंक्शन असणार तेव्हा मग कौशिकी ह्या प्रकारचं लायनर केलं, कारण because it is not even a lot आणि ते खूप कमी पण नाही आहे. फेस्टिव्ह पण दिसायला पाहिजे, ते नॅचरल पण दिसायला पाहिजे. सो हा हेतू लक्षात ठेवून मेकअप होतो माझा. ज्या मी ऑलरेडी सांगितल्या आहेत, आयब्रोज, ब्लश ऑन, लिपस्टिक आणि कन्सिलर जर तुम्हाला डार्क सर्कल्स असतील तर. मेकअप बॅगमध्ये I think एक तर मिनी परफ्यूम, ब्लश ऑन, म्हणजे टिंट आपण म्हणू, which can go on cheek and lips, sunscreen. Makeup tips म्हणजे मी म्हणेन की सगळ्यात पहिले स्वतःला समजून घ्या, स्वतःची स्किन समजून घ्या. प्रोडक्ट्सच्या बाबतीत स्वस्त प्रोडक्ट्स चांगले आहेत असं समजू नका. एस्पेशली जेव्हा आपण आपल्या ओठांवर वापरतो किंवा स्किनवर वापरतो तेव्हा थोडी इन्व्हेस्टमेंट गरजेची आहे, कारण your face is your everything. So त्याच्यात कमी प्रोडक्ट्स वापरा पण ते छान आणि गुड क्वालिटी प्रोडक्ट्स वापरा. आणि मेन कोणालाही फॉलो करू नका, स्वतः तुमची स्टाईल स्टेटमेंट बनवा. Don't follow anybody. Healthy skin tips. Okay, सगळ्यात आधी म्हणजे खूप मुलींना आणि आजकाल तर जेनझीला खूप ही सवय आहे, अरे मी तर मेकअप काढायलाच विसरले, sorry. Even if it is a liner, even if it is just a blush on किंवा काहीही तुम्ही केलं असेल, झोपण्याच्या आधी मेकअप पूर्ण क्लेन्स करून मॉइश्चराईज करून झोपल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. स्किन जर अधिकाधिक टिकवायची असेल, जर रिंग रिंकल्स आणि डार्क पॅचेस हा प्रॉब्लेम तुम्हाला नको असेल तर तुम्हाला स्किनची काळजी घेणं अनिवार्य आहे. सो मेकअप काढल्याशिवाय प्लीज झोपू नका. So that is one tip I would say. आणि दुसरं म्हणजे आयसिंग. छान आईसच्या बोलमध्ये तोंड घालायचं आणि मस्त झोपून जायचं. <laughs> खरं सांगू तर मी रुटीन ॲज सच नाही फॉलो करत. जसं मी म्हणलं तसं की मी फार एक्सपेरिमेंट नाही करत माझ्या स्किन बरोबर, कारण मी खूप घाबरते. मी फेशियल्सही नाही करत. आजपर्यंत मी फक्त माझ्या लग्नासाठी फेशियल केलेलं आहे, त्याच्या पलीकडे मी फेशियल करत नाही. किंवा आपण काय म्हणतो, ब्लीच ब्लीच करत नाही. सो मी फार एक्सपेरिमेंटल नाही आहे, पण it is subjective I think. मला असं मला नाही आवडत एक्सपेरिमेंट करायला. पण मेकअप वेळेत काढणं त्याच्यानंतर खूप चीप प्रोडक्ट्स न वापरणं किंवा त्या बाबतीत एक्सपेरिमेंट न करणं आणि पाणी पिणं, ह्या गोष्टी तर खूप महत्त्वाच्या आहेत. कधी कधी असं होतं की आपल्याला तहान लागली नाही आहे तरीही thanks guys, पाणी प्या. Of course it is therapeutic because मला आठवतंय अगदी खुलतापासनं ते तुला पाहते रेमध्ये मी काही ना काही एक्सपेरिमेंट्स करत आली आणि खूप म्हणजे मला मेकअप करताना एकतर माझी रामरक्षा किंवा कालभैरव अष्टक किंवा कुठलं तरी एक काहीतरी चालू असतं आणि त्याच्यातच माझा मेकअप होतो. म्हणजे रामरक्षा असते, कालभैरव अष्टक किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा तारक मंत्र असं काहीतरी चालू असतं आणि त्याच्यातच माझा मेकअप होतो, नाहीतर माझा मेकअप होत नाही. रूममध्ये तेच चालू असतं. सो माझ्यासाठी ही फार प्युअर गोष्ट आहे, म्हणजे माझ्यासाठी ही फार मेडिटेशनची गोष्ट आहे जेव्हा मी मेकअप करते तेव्हा. कारण माझी अशी हा पहिला मुखवटा आहे जो आम्ही कलाकार म्हणून घालतो. त्याच्यानंतर बाकीचे भावनिक मुखवटे असतात किंवा काही इमोशनल व्हेरिएशन्स असतात, त्या फार पुढच्या गोष्टी आहेत. पहिला मुखवटा सगळ्यात हा असतो आणि त्याच्यामुळे it is it has always been a therapy for me and makeup will always be a therapy for me. Hi, नमस्कार, मी abhidnya bhave. सो हा होता माझा what's in my makeup bag हा सेक्शन आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा if you like anything specific. Thank you, bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.